नमस्कार, मी kalyani. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून घरी आले, फ्रेश वगैरे झाले, स्वयंपाक पण बनवून ठेवलाय, फक्त भाकरी करायच्या बाकी आहेत. आणि आता मी निघालेली आहे जिमला. काल जिमला गेले नव्हते तर जरा वाईट वाटत होतं की आपण जिमला जाऊ शकलो नाही. आज ठरवलं की आपण जायचंच. आता निघाले, आवरून तयार झाले. नित्तूचे बाबा पण आवरून तयार झालेले आहेत. चला जायचं.
चलो.
पोहोचलेलो आहे जिममध्ये. 60 पायऱ्या चढून आपल्याला वर जावं लागतं. जिमला जाऊन घरी आलेलो आहे आणि ना आमची डीमार्टची ऑर्डर आली. आम्ही डीमार्ट रेडीवरून शॉपिंग केली, ती घरी आले. बघूया आपण काय काय मागवले ते. नित्तू सांगते बघा काय आहे ते. काय आ <laughs> डायपर म्हणायचं. घरात लागणारं सर्व सामान मागवलेलं आहे. गहू आहेत, तांदूळ आहेत, चहा पावडर, साखर, तेल. डीमार्टमधून ऑनलाईन शॉपिंग केल्यामुळे आम्हाला एवढा मोठा शॅम्पू घ्यावा लागला. आणि ह्या शॅम्पूची ना 3 वर्षाची एक्सपायरी डेट आहे, म्हणजे 3 वर्षानंतर तो एक्सपायरी होऊ शकतो. आणि कितीला मिळाला nikhil सांगतील. कितीला?
ह्याची MRP आहे 1211, पण आपल्याला भेटलेला आहे 484 रुपयाला.
तरी पण महाग वाटतोय हो, एवढा मोठा, म्हणजे 500 रुपयाचा आहे तो शॅम्पू. तो किती दिवस जाईल?
किती दिवस जाईल ना आता वापरण्यावरती यायचं.
किती दिवस जाईल?
3 ते 4 महिने जाईल एवढा शॅम्पू आपल्याला.
चला आपापलं सामान घ्या, गोळा करा. बोल.
तर मित्रांनो, डीमार्ट मधून आम्ही मागवलेलं आहे बेको नावाचं डिशवॉश लिक्विड. तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे लिक्विड नॅचरल आहे आणि ते काय म्हणतायत की तुम्ही स्वतःहून टेस्ट करा. तर ह्या त्यांनी सांगितलेलं आहे pH value कशी असते काउंट करायची, त्याचं एक त्यांनी इथं डेटा दिलेला आहे आणि एक आम्हाला छोटासा litmus paper दिलेला आहे. तर आम्हाला सांगतात की याच्यावरती तुम्ही ह्याचे ड्रॉप टाका आणि चेक करा, जर ग्रीन आलं तर हे लिक्विड तुमच्या स्किनसाठी सेफ आहे असे हे म्हणतात. तर आपण काय करणार आहे, ह्यांचा litmus paper वापरणार आहे आणि आपल्याकडे जे काय लिक्विड आहे ते सगळे टेस्ट करणार आहे. ओके
आपल्याला ना 2च litmus paper मिळालेले, तर nikhilनं तर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. पुढचा प्रयोग करून बघूया आपण. हे आहे सेफ वॉश मॅटिक लिक्विड, म्हणजे आपल्या वॉशिंग मशीनचं लिक्विड आहे, विप्रो कंपनीचं. चला टेस्ट करूया.
ओके, तर टेस्ट करूया एका.
काय करतोय?
तर हे विप्रोच्या लिक्विड मध्ये
विप्रो कंपनीची परीक्षा चालू आहे बरं का. जर लिटमस पेपरचा कलर ग्रीन झाला तर हे लिक्विड आपल्या हातासाठी सेफ आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर याचा कलर ग्रीन झालेला आहे. आता दुसरं लिक्विड वापरणार आहे आपण. गिफी नावाचं आपलं भांड्यांचं लिक्विड आहे, हे वापरूया आपण आता. गिफीची परीक्षा होते. कोणत्या कंपनीचं आहे गिफी?
एकच मिनिट, टाकलेलं आहे. हे गिफी स्वतःचीच कंपनी आहे का अशी?
गिफी.
ह्याची काय अशी कंपनीचं नाव वगैरे नाहीये कुठं लिहिलेलं. हे गिफी सुद्धा विप्रो एंटरप्राइजच आहे, विप्रोचंच आहे हे सुद्धा प्रोडक्ट गिफी.
गिफी लिक्विडचा ना कलरच चेंज होत नाहीये. litmus paper आहे तसंच राहिलेला आहे येल्लो. काय भानगड आहे, भानगड.
काय माहित नाही. ठीक आहे.
दया कुछ तो है, इसे ढूंढना पडेगा.
नेक्स्ट आहे लोटस हर्बल्सचं बेरी स्क्रब. हे आपण चेहऱ्यासाठी वापरतो हा स्क्रब. तर आपण एकदा चेक करूया की याचा काय स्कोर येतोय ते.
हा फेस वॉश ना माझा आवडता आहे, याचा स्मेल पण छान येतो. बघूया आता याचा कलर बदलतो का. नाही बदललेला.
नेक्स्ट आहे आपल्याकडे सॅव्हलॉनचा हँडवॉश. तर आपण ह्याचा एकदा चेक करूयात.
मिक्स करते. नाही झाला कलर चेंज, काहीच नाही झालं.
आता फायनल आहे जे प्रोडक्ट आपण मागवलं होतं बेकोचं, तर ह्यांची आपण टेस्ट करूया. बेको बेको
जर कलर नाही बदलला तर आपण कंपनीला कंप्लेंट करू शकतो. रगडू नका ना.
थांबतो जरा, त्यांचा व्हायला लागला हळूहळू. याच्यावरती पाणी टाकतोय.
छान प्रयोग झालेला आहे बरं का आपला. पण मला वाटतं हे लिक्विड फक्त पास झालंय.
हो, येस, ह्या प्रॉपर ग्रीन झाला आहे विप्रोचं. आता ह्या सगळ्यांना मी थोडं पाण्याच्या हाताने करतो, म्हणजे बघू फेस आल्यानंतर तर यांचं काही ग्रीन वगैरे होतंय का.
नाही हो, नाही होत आहे. पण हेच प्रोडक्ट फेल गेल्यासारखं मला का वाटतंय?
ते थोडंसंच ग्रीन झालंय त्यांचं.
हे एकदम परफेक्ट झालंय.
पाणी टाकून मग काय फायदा होईल? पाणी टाकलं त्याच्यात थोडंसं चेंज व्हायला लागलं. त्याच्यात पाणी टाकल्यानंतर हे थोडंसं रेडीच झालेलं आहे आणि हे पण फायनल विनर कोण आहे सांग?
ज्या कंपनीने दावा केला होता की हे ग्रीन कलरचं बनेल, ते त्या कंपनीचं तर बनलेलं नाही आहे. हे आपल्या विप्रो कंपनीचं सेफ वॉशचं लिक्विड आहे, त्याचा litmus paper ग्रीन कलरचा बनलेला आहे. तर हा होता आपला एक छोटासा प्रयोग.
तर विनर झालेला आहे सेफ वॉश मेगा पॅक आहे हा मॅटिक लिक्विड विप्रो कंपनीचं. सगळ्यात जास्त ग्रीन झालेलं आहे. हे तुमच्या हातासाठी, स्किनसाठी खूप चांगलं आहे. ओके.
पण ते आपण हाताला नाही वापरत.
ते कपड्याला वापरतो आपण. हातासाठी जे वापरतो ते ग्रीन झालेच नाहीत. हे फेस वॉश स्किनसाठी जे वापरतो ते हे नाही ग्रीन झालं. हे पण आपण हात लावतो ह्याला पण आपण हात लावतो, हे कोणच ग्रीन नाही झालं. आणि हे जे बेको आहे हे ग्रीन झालं, पण हे पण थोडंसंच ग्रीन झालं. तर
म्हणजे आम्ही भांडी घासायची नाहीत ना आतापासून?
<laughs> नाही, तुम्ही ह्याने भांडी घासा.
<laughs> कारण लिक्विड
<laughs>
नाही, आमच्या हातासाठी लिक्विड सेफ नाही. पिल्लू आईचं एकही मेकअपचं सामान ठेवत नाहीये नीट, सगळं वापरायचं चालू आहे. डोळे दाखव, बंद करून दाखव ना. डोळ्यांना ना आय शॅडो लावलाय, लिपस्टिक लावले, क्रीम, पावडर, सगळ्या वस्तू ती माझ्या घेते. चल तोंड धुवायला. झालंय एक्सपेरिमेंट. भूक लागली, पटकन फ्रेश होते आणि भाकरी बनवते. हे बघा नित्तू ना रडत आली आणि काय सांगते ती. काय झालं नित्तू? डोळ्यात गेलं. आणि दुसरं काय झालंय सांग बरं? तुटली का तोडली तू?
मी लावत होती की पडत होती.
आता घेणार का आईची लिपस्टिक?
नाही.
आणि कुठे लपवून ठेवले सांग, चल दाखव. नित्तू ना मला सांगते आई तुझी लिपस्टिक तुटली आणि मी ती लपवून ठेवली आहे. बघूया कुठे ठेवली आहे. या रूममध्ये ना अंधार आहे, ती अंधारातच आलेली इकडे. आणि बघ कुठे ठेवली आहे. ए बाबू काय हे? अरे काय अगं नित्तू असं करतात का? कुठे टाकलं त्याचं? माझ्याकडे ना ओरिफ्लेमच्या 4-5 लिपस्टिक होत्या, त्या सगळ्या नित्तूने अशा तोडून टाकल्यात. काय चाललंय हे नित्तू तुझं? कशाला आईच्या वस्तूंना हात लावते?
मी तो जाऊगी, मी तो जाऊगी.
काय लावूंगी?
लिपस्टिक जाऊगी, लिपस्टिक जाऊगी.
अब तुम्हें कुछ नहीं मिलेगा.
तो लिपस्टिक.
दुसरं आता नाहीये, लिपस्टिक संपल्या.
हा.
आता तू मला आणून दे नवीन. आता बघा ना, मी काय रोज घरात मेकअप करून बसत नाहीये, साधं टिकली पावडर लावत असते, केस वगैरे विंचरायचं. आणि बाकीच्या गोष्टी असतात मेकअपच्या, कधीतरी करत असतो मेकअप, पण त्यासुद्धा काही चांगल्या राहिल्या नाहीये. सगळ्या मेकअपच्या वस्तू माझ्या खराब झाल्यात. आणि तुम्हाला नित्तूचा पसारा बघायचा आहे का? हे बघा, सगळ्या घरात पसारा असतोय.
आणि आजकाल नित्तू ना कात्री वापरायला खूप शिकले, सारखं कात्री पाहिजे असते तिला. स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. आजच्या जेवणामध्ये आहे वाटाण्याची आमटी, वरण भात, भाकरी, गाजर चिरून घेतलेलं आहे, लोणचं आणि कारळ्याची चटणी आहे. या सर्वांनी जेवायला. जेवण करून झाल्यानंतर किचन साफ केलं, भांडी वगैरे घासून ठेवलेत. आणि हे बघा इकडे पण पसारा केलेला आहे. nikhil ने काल पुस्तकं काढली होती, ठेवतो म्हणालेले, ठेवले पण नाहीत, अशीच टाकलेत सगळीकडे. जय जय रघुवीर समर्थ, रघुवीर समर्थांचं पुस्तक आहे, पाळणा संग्रह, कथा रामायण, सकाळ, दत्त उपासना, आरती संग्रह, शूर मुले, हे काय माझी नोटबुक. हे बघा नोटबुकवरती ना हा गणपती काढलेला आहे. आणि या गणपतीमध्ये काय वेगळं असेल सांगा. बघा या गणपतीमध्ये ना kalyani नाव लिहिलेलं आहे आणि इकडून nikhil. हा ना माझ्या कॉलेजच्या एका मैत्रिणीने अयोध्याने काढलेला गणपती आहे, मी अजून जपून ठेवलाय. आणि हे आहेत कॉलेजमध्ये केलेले उद्योग. हे nityaचं नाव तर आत्ता लिहिलं, ती म्हणायला लागली आई माझं नाव कुठे आहे. आणि हे देखील चित्र बघा गुलाबाच्या फुलाचं, हे पण माझ्या कॉलेजच्या एका मैत्रिणीने काढून दिलेलं होतं. आणि हे बघा माझे पराक्रम, डिझाईन वगैरे बनवलेली आहे. हे nikhilसाठी काय काय लिहिलेलं आहे. इकडे पण आहे बघा NK. इकडे परत लिहिलेलं आहे nikhil kalyani. असलं काही ना काहीतरी करत राहायचो आम्ही. इकडे पण काहीतरी लिहिलेलं आहे. हे आहे माझं डिप्लोमा इन इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसचा पुस्तक, रुबी हॉलमधून मी केलेला डिप्लोमा EMS. नित्तूला ना झोका घसरगुंडी खेळायला खूप आवडते, त्यामुळे तिने घरात घसरगुंडी केली आहे बघा उशा लावून. आपल्या नित्तूला ना आता अभ्यास करायचा आहे, त्यामुळे मी जरा वेळ तिचा अभ्यास घेते. गाणी म्हणणं, गोष्टी सांगणं, चित्र काढणं हाच नित्तूचा अभ्यास असतो. तिला काय आम्ही 1 2 किंवा ABCD असलं रोज शिकवत नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टी तिच्यासोबत खेळणं हाच तिचा अभ्यास असतोय. तर असा होता आमचा आजचा व्लॉग. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.